मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती घेऊन घेणार आहोत. तर भरपूर जणांना असं वाटतं आहे की मुंडा टाईट होतोय, परत त्यानंतर त्यांना ब्लाऊजची उंची कमी होते. तर मुंड्यामध्ये तुम्हाला प्रॉपर शेपमध्ये आकार कसा दिला पाहिजे ना, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या मुंड्यामध्ये प्रॉब्लेम काय येतात, मुंडा टाईट का होतो, तुम्हाला हात खाली वरती करताना किंवा तुम्ही काहीतरी काम करताना तुम्हाला इथं काकेत असं खेचल्यासारखं वाटतं, टाईट होतं, तर याच्यावरती मी तुम्हाला सॉल्युशन सांगणार आहे. त्यानंतर तुमचा ब्लाऊज हे जे काही आपण शोल्डर जोडलेलं असतं, आता बघा मी हे टी शर्ट घातला आहे, पण समजा मी आपण जर का ब्लाऊज घातला तर आपलं हे ब्लाऊजचे हे जे काही शोल्डर जॉईंट आहेत ते असे पुढे येतात. हे बघा असे पुढे येतात, ते असे इथं सेंटरवरती राहत नाही. त्यानंतर गळा लूज पडतो, त्या तर आपण इथं काय करतो, असं जे कोणी आपल्याला ब्लाऊज शिवून देतात त्यांच्याकडून आपण इथं दाबून घेतो. तर हे सगळ्या प्रॉब्लेमवरती सॉल्युशन मी तुम्हाला सांगणार आहे. मुंड्यामध्ये असं लूजिंग असं, त्यामुळे ब्लाऊजमध्ये क्रीज येतात अशा पद्धतीच्या. तर आपल्याला ब्लाऊज हा प्रॉपर फिटिंगमध्ये हवा असेल तर आपल्याला त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, ह्या क्रीज कमी कशा करायच्या ह्या. तर बघा ह्या ज्या क्रीज आपण कमी केल्या तर त्या कशामुळे कमी होतात, आपण मुंड्यातला जो काही टक्स घेतो त्याच्यामुळे कमी होतात. भरपूर जणांना प्रश्न असा आहे की मुंड्यातला टक्स घेतला तर आमचा मुंडा कमी पडतो, पण तुमचा मुंडा मुळात कमी पडत नाही. तर तुम्हाला काय होतं त्याच्यामुळे, मुंड्यात जर का तुम्ही टक्स घेतला ना तर बघा तुमच्या ब्लाऊजमध्ये समजा हे येणाऱ्या ज्या काही क्रीज आहेत ह्या, तर बघा टक्समुळे ह्या क्रीज तुमच्या मायनस होतात. ह्या या ज्या काही क्रीज आहेत ना ह्या पूर्ण तुमच्या टक्समुळे मायनस होतात. तर तुमचा ब्लाऊज मुंडा कमी पडेल का नाही, तर काय होईल, तुमच्या मुंड्यामध्ये येणारे ह्या ज्या काही क्रीज आहेत त्या क्रीज तुमच्या मायनस होतील, मुंडा तुम्हाला कमी पडणार नाही. तरी पण तुम्हाला असं वाटत असेल की यावरती काही सोल्युशन असेल तर आम्हाला सांगा, तर मी तुमच्या तुम्हाला नक्की सांगेन. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला माझ्याकडून काहीतरी महत्त्वाची माहिती भेटेल आणि तुम्हाला त्याची खूप मदत होईल. भरपूर जणांचे मेसेज येतात की ताई आम्ही खेडेगावात राहतो आणि आमची राजाराणी कोचिंगच्या क्लासेस करायची खूप इच्छा आहे, परंतु त्यांची जी काही फी आहे ती फी जास्त आहे, आम्ही एवढे पैसे वगैरे त्यांना देऊ शकत नाही. भरपूर जणांचे काही ना काही प्रॉब्लेम असतात. तर तुम्हाला अगदी फ्रीमध्ये आपल्या चॅनलवरती स्टेप बाय स्टेप शिकायला मिळणार आहे. आपल्या चॅनलवरती मी बॉडी मेजरमेंट कसे घ्यायचे त्याचा पण व्हिडिओ आहे. त्यानंतर तुम्ही कॅल्क्युलेटर तुम्हाला समजत नसेल तर कॅल्क्युलेटर कसं समजून घ्यायचं आहे याचा पण सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इंचटेप समजत नसेल, अगदी बेसिकपासून मी तुम्हाला सांगत येणार आलेली आहे आणि यापुढे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर या आपण पहिले आता दोन ब्लाऊज बघितलेले आहे भरपूर असे. त्यानंतर बोटनेक ब्लाऊज जे की आपला मागचा आणि पुढचा गळा बंद असेल, आणि त्यानंतर असे तीन ब्लाऊज मी घेतलेले होते मागे. तर असे ती बोटनेक ब्लाऊजमध्ये तीन प्रकार आहेत, ते तुम्ही जाऊन बघू शकता. भरपूर असे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती की त्या व्हिडिओची तुम्हाला खूप मदत होईल, तर तुम्ही नक्की जाऊन चेक करायचं आहे.
त्यानंतर आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्या ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल ना तर त्यांच्यापर्यंत आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकर पोहोचेल. क्लिअर आहे? ज्यांना कोणाला ब्लाऊज कटिंगसाठी तयार पेपर पॅटर्न हवे असतील तर त्यांनी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देईन, त्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करायचा आहे. ज्यांना कोणाला घ्यायचे आहे त्यांनीच कॉल कोणीही करू नका, मेसेज करा, मेसेजचा रिप्लाय सगळ्यांना मिळणार आहे. चला तर आता मी तुम्हाला सगळं क्लिअर करते की आपल्याला त्यावरती तुम्हाला तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती सोल्युशन काय असेल हे मी सगळं क्लिअर करणार आहे. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. बघा, आता मी जे पॉईंट तुम्हाला इथं क्लिअर करणार आहे ते तुम्ही लक्षपूर्वक बघा. मी सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये क्लिअर करेल की तुम्हाला प्रॉब्लेम कुठे येतोय आणि कशामुळे येतोय, तर तुम्ही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की आपलं ब्लाऊजचं जे काही ड्राफ्टिंग असते, ड्रॉइंग असते ती कशी असते. बघा, हा आपला ब्लाऊज असतो, समजा हा आपला ब्लाऊज आहे, हा आपला ब्लाऊजचा गळा, हा मुंडा असेल आणि हे आपलं कमर. त्यानंतर आपण बघा इथून मुंड्यामध्ये आपल्या ह्या जे काही क्रीज येतात, इथं आपल्या थोड्याफार क्रीज येत असतात, इथं अशा काहीतरी वेगळ्या, इथून पण इथून पण वेगळ्या अशा क्रीज येतात. तर त्या क्रीज यायला नको म्हणून आपण बघा हा प्रिन्सेस कट घेतला समजा, तर हा टक्स घेतो. तर हा टक्स आपण का घेतो, तर आपल्या ब्लाऊजमध्ये आपल्याला हे क्रीज यायला नको म्हणून आपण हा टक्स घेतो. पण बऱ्याच जणींना असं वाटतं की हा टक्स घेतला तर आमचा ब्लाऊज आम्हाला कमी पडतो. क्लिअर आहे वाटतं ना? तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते. बघा, सगळ्यात आधी आपण इकडे ही पेपरची बाजू असते, ब पेपरची बाजू, त्यानंतर इथून आपण हे शोल्डरसाठी मार्क करतो. हे बघा, ही आपली शोल्डर लाईन, इथून आपण एक इंच डाऊन जातो, ही आपली अडीच इंच असतं. तर जर बघा, एका जणाचा प्रश्न असा होता की ताई तुम्ही हे असं एक इंच डाऊन का जाता, हे न घेता आपण डायरेक्टली सरळ मार्क केलं तर बघा आता आपली बॉडी कशी आहे हे पण मी तुम्हाला सांगते. बघा, हा आपला नेक पार्ट आहे, हे आपलं शोल्डर आहे, आहे ना हे शोल्डर, हे आपलं शोल्डर, हा आपला नेक पार्ट, हा नेक पार्ट. त्यानंतर आपण ब्लाऊजची ड्राफ्टिंग इथून बघा, इथून आपण हाफ शोल्डर टाकतो. समजा ही तुमची ब्लाऊजची पेपरची बंद बाजू आहे, इथून आता आपण शोल्डर मार्क केलं तर बघा हे शोल्डर मार्क केलं, तर आपल्या बॉडीनुसार आपला हा बघा इथून गॅप किती आला, हा गॅप आपला किती आला, तर म्हणून आपल्याला ही पेपरची बाजूकडून इथं अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं असतं आणि हे जे काही आपण शोल्डर मार्क केलेलं आहे तर आपल्याला हा गॅप भरून काढण्यासाठी इथून एक इंच डाऊन जायचं असतं आणि मग ते एक इंच डाऊन गेल्यानंतर आपण इथून असं घेतो. म्हणजे बघा शोल्डर आपलं बरोबर ह्या लेवलला आलं, आले की नाही, शोल्डर आपलं कुठे आलं, बरोबर आपलं शोल्डर शोल्डरच्या लेवलला आलं. आपण हे एक इंच डाऊन गेलोच नाही तर बघा आपलं हे एवढं एक्स्ट्रा येईल, हे हे एवढं जे काही आहे ना बघा हा पार्ट इथून हे हे एवढं आपलं एक्स्ट्रा येईल आणि मग आपल्या ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येईल, क्रीज येतील, क्लिअर आहे. म्हणून आपल्याला हे एक इंच डाऊन जाणे कंपल्सरी आहे. इथून अडीच इंचावरती मार्किंग करायचं आणि इथून एक इंचावरती डाऊन कंपल्सरी जायचं आहे ब्लाऊजमध्ये. तर ते कंपल्सरी डाऊन का जायचं हे तुम्हाला समजलं असेल, आपली बॉडी कशा पद्धतीची असते. हा बॉडीचा गॅप भरून काढण्यासाठी आपल्याला एक इंच डाऊन जाणे हे कंपल्सरी आहे, समजलं. त्यानंतर जे काही आपण बघा आता हे आपण अडीच इंच मार्किंग केलं आणि एक इंच डाऊन गेलो तर इथून आपण आता हे जोडून घेतले. इथून आपण मुंडा मार्क करतो, इथून इथून मुंडा मार्क केला असा तर हे असतं आपलं छातीचं मार्किंग. बघा हे असतं आपलं छातीचं मार्किंग. तर छातीला जे काही आपण छातीचं मार्किंग करतो त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करतो. हे असेल खालचं आपलं कमरेचं मार्किंग. हे आपण दीड दीड इंच शिलाई मार्जिन समजा जोडून घेतलं, जोडलं. त्यानंतर इथून आपण मुंड्यातला हा टक्स घेतला बघा असा मुंड्यातला हा टक्स घेतला ॲपेक्स पॉईंटपर्यंत. इथून आपण प्रिन्सेस कटला आकार देऊन दिला. प्रिन्सेस कटला आकार दिल्यानंतर हा इथून हा पार्ट आपला असा कट होतो, समजलं. इथून आपलं काहीतरी बघा जेव्हा आपला डीप नेक असतो तेव्हा आपण शोल्डर मायनस करतो आणि शोल्डर हे स्ट्रेट करतो. शोल्डर स्ट्रेट केल्यानंतर आपण गळ्याचं मार्किंग करतो. जो काही तुम्ही गळ्याचा शेप घेतलेला असेल तो गळा मार्क करायचा. समजलं असेल तुम्हाला ब्लाऊजची डायग्राम. आता मुंड्यातला हा टक्स घेतला म्हणून तुम्हाला मुंडा कमी पडला असं वाटलं तरी यावरती समजा तुम्हाला असं वाटत असेल की मुंडा आम्हाला कमी पडेल तर तुम्ही डायरेक्टली इथून ह्या लाईनपासून छातीच्या लाईनपासून पुढे पाऊण इंच वाढवून घ्यायचं आहे कंपल्सरी. ज्यांना कोणाला असं वाटत असेल की ब्लाऊज आम्हाला इथं टाईट होईल तर त्यांनी इथं कंपल्सरी पाऊण इंच वाढवायचं आणि हे पाऊण इंच सरळ खाली कमरेला असं जोडून घ्यायचं, काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे समजा तुम्हाला जर का हे पाऊण इंच लूजिंग मिळालं, लूज मिळेल ना तुम्हाला हे पाऊण इंच, तर तुम्हाला टाईट होईल का? नाही होणार. म्हणजे तुम्ही हात कसाही केला, खाली वरती कुठेही केला तरी तुम्हाला हे बिलकुल पण टाईट होणार नाही. किती वाढवून घ्यायचं आहे हे?
हे किती वाढवायचं आहे तुम्हाला, पाऊण inch, zero point seventy five. ज्यांना कोणाला हे अंक मी बोलते हे समजत नसेल त्यांनी कॅल्क्युलेटरचा व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळं समजेल, किंवा इंच टेपचा व्हिडिओ बघा, त्यात सगळं क्लिअर केलेलं आहे. तर हे तुम्हाला ह्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत ना हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. बघा झिरो पॉईंट ट्वेंटी फाय म्हणजे पाव इंच, झिरो पॉईंट प फिफ्टी पन्नास इंच म्हणजे अर्धा inch, zero point seventy five म्हणजे पाऊण इंच, कोणी कोणी पावणे पण म्हणतं, पावणे इंच किंवा पाऊण इंच. त्यानंतर एक म्हणजे एक इंच. समजलं? अशा पद्धतीने तुम्हाला बघायचं आहे. ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. समजलं? एक पण लाईन तुम्ही इकडे तिकडे होऊ द्यायची नाही. जसं तुमचं मेजरमेंट आलं त्याच पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट टाकून घ्यायचे असतात. त्यानंतर इथून जेव्हा आपला हा नेक पुढचा असू द्या किंवा मागचा असू द्या, छातीच्या लाईनपेक्षा खाली जातो. बघा आता ही छातीची लाईन आहे, छातीच्या लाईनपेक्षा आपला नेक कुठे गेला, खाली गेला. तर आपल्याला इथून अर्धा इंच मायनस करायचं असतं. तर हे अर्धा इंच मायनस का करायचं, हा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टमधून पण सेम करायचं, कारण हे जे काही आपले शोल्डर जॉईन आहेत ना हे आपले इथं सेंटरवरती नसतात, तर ते आपल्याला इकडे अर्धा ते पाऊण इंच इकडे पुढच्या भागामध्ये आलेले दिसतील हे शोल्डर जॉईन, ही शिलाई. तर ही शिलाई आपली पुढे न येता प्रॉपर शोल्डरवरतीच राहायला पाहिजे किंवा तुमचा गळा तुम्हाला लूज पडायला नको. म्हणून बघा समजा तुम्हाला इथं गळा लूज पडतो इथं, तर आपण काय करतो, जे कोणी ब्लाऊज शिवतात त्यांना सांगतो किंवा स्वतःने जरी शिवलेलं असलं तरी आपण बघा गळा इथं लूज पडला तर इथून आपण अशी क्रॉस टीप टाकून घेतो, स्टिच टाकून घेतो. तर अशी क्रॉस स्टिच टाकली तर बघा इथं किती कोपरा तयार झाला. ह्या कोपऱ्यामुळे तुमच्या ब्लाऊजमध्ये पप होत, पप येतो, क्रीज पडतात आणि तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग चुकते. मग समजा आपलं इथं पण क्रीज यायला नको, इथं पण नेक आपला लूज पडायला नको, म्हणून आपण काय केलं पाहिजे, इथून डायरेक्टली अर्धा इंच ब्लाऊज आपला मायनस झाला पाहिजे. म्हणजे ह्या तुमचा गळा लूज पड पडणार नाही. तुमची ही जी काही शोल्डर पट्टी जोडलेली आहे, शोल्डर तुम्ही जोडलेले आहेत मागचं आणि पुढचं शोल्डर, ती शोल्डरची लाईन तुमची प्रॉपर बॉडीमध्ये शोल्डरवरतीच आली पाहिजे, शोल्डरच्या पुढच्या भागात यायला नको. फ्रंट पार्टमध्ये ती अर्धा ते पाऊण इंच तुम्हाला ही पुढे दिसते ही, तरीही आपली इथं यायला नको ही, तर त्याच्यासाठी आपल्याला अर्धा इंच मायनस करणे कंपल्सरी आहे. क्लिअर झालं? समजलं असेल तुम्हाला आपण अर्धा इंच मायनस का करतो. पण जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल की माझा हा नेक छातीच्या लाईनपेक्षा वरतीच आहे, बघा ही छातीची लाईन आणि तिच्यापेक्षा वरतीच आहे, तेव्हा तुम्हाला हे अर्धा इंचच्या ऐवजी बघा अर्धा इंचच्या ऐवजी किती करायचं आहे, फक्त पॉईंट ट्वेंटी फाय इतकं. छातीच्या लाईनपेक्षा खाली असेल तेव्हा अर्धा इंच मायनस करा आणि छातीच्या लाईनपेक्षा वरती असेल तेव्हा झिरो पॉईंट ट्वेंटी फाय म्हणजे पाव इंच मायनस करायचं. इथून इथं तुमचा जेवढा पण गॅप आला असेल ही लाईन तुम्ही स्ट्रेट मार्किंग करून घ्यायची. समजलं? क्लिअर असेल तुम्हाला की आपण या सगळ्या गोष्टी का करतो. त्यानंतर तुम्हाला इथं एक गोष्ट क्लिअर करायची आहे. बघा, नवीन मी तुम्हाला एक डायग्राम सांगते. ही आपली पेपरची बंद बाजू, ही आपण शोल्डर मार्क केलं, एक इंच डाऊन गेलो, अडीच इंचावरती एक मार्किंग केलं, एक इंच डाऊन आणि अडीच इंच मार्किंग हे असं जोडलं. इथं आपण मुंड्यासाठी मार्किंग केलं, ती असेल आपली चेस्ट लाईन. बघा, ही असेल आपली चेस्ट लाईन. छातीचं मार्किंग केलं, पुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, खाली कमरेचं मार्किंग, हे दीड दीड इंच मार्जिन असं जोडून घेतलं. ही अंदाजे डायग्राम सांगते, इथं कुठलंही मेजरमेंट मी घेतलं नाही. शोल्डर चार्ट बघून आपण शोल्डर मायनस केलं, इथं स्ट्रेट लाईन मार्क केली. आता आपला डी पण एक आहे म्हणून आपण काय करायचं, ही लाईन सरळ मार्किंग करून घ्यायची. बघा, लाईन सरळ मार्क केली, इथून आपण मुंड्याला आकार देऊन दिला आहे. बघा, मुंड्याला आकार, बॅक आणि फ्रंट दोन्ही मुंड्याला आकार दिला. इथून नेक आपण ड्रॉ केला, समजलं? नेक ड्रॉ करून झाला. इथं आपण प्रिन्सेस कट ड्रॉ केला. इथून आपण ही एक लाईन अशी मार्क केली. इथून आपण मुंड्यातला टक्स मायनस केला, नवीन मुंड्याला आकार दिला. तर आता इथं एक गोष्ट क्लिअर करते. बघा, तुमच्या ब्लाऊजची उंची किती आहे रेडी. तुम्ही कॉमन पद्धतीने ब्लाऊजमध्ये उंची किती घेत असाल, समजा तुम्ही चौदा इंच उंची घेतली तुमच्या ब्लाऊजमध्ये, तुम्ही दरवेळेस ब्लाऊजमध्ये तुम्हाला चौदा इंच उंची हवी असते, म्हणजे ती तयार होऊन किती येते, तेरा इंच. तयार झाल्यानंतर किती येते, मायनस त्याच्यामधून किती होतो, एक इंच मायनस येतो, मग बरोबर किती मिळेल, तेरा. तर ते एक इंच मायनस कशामध्ये होतं, अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी आणि अर्धा इंच बॉटमला फिनिशिंग देण्यासाठी असं होतं. पण आपलं ह्या ब्लाऊजमध्ये काय आहे, आपण पहिले इकडची ही लाईन मोजतो, ही जेवढी आली तेवढी ही लाईन मोजतो. इथं एक मार्किंग केलं तर आपला ब्लाऊज इथे एवढा मायनस झाला, इथं मायनस झाला, नवीन मुंड्याला आकार दिला, इथं ऑलरेडी अर्धा इंच मायनस झाला. इथं आपलं ही मेथड आपण जी काही वापरतो याच्यामुळे आपला ब्लाऊज इथं अर्धा ते पाऊण इंच मायनस होतो. इथं पाऊण इंच मायनस झाला, खाली तुमचा पाऊण इंच मायनस झाला, किती मायनस झाला, दीड इंच. बघा, दीड इंच ब्लाऊज तुमचा मायनस झाला, त्यामध्ये प्लस तुमचा अजून एक इंच मायनस होईल, ते म्हणजे बॉटमला फिनिशिंग देण्यासाठी अर्धा इंच जाईल आणि शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच जाईल. तर तुमचं टोटल ब्लाऊज किती मायनस झाला, अडीच इंच. हे बघा, अडीच इंच ब्लाऊज तुमचा मायनस झाला. मग चौदा इंचमधून मायनस तुम्ही अडीच इंच केलं, तर किती मिळेल तुम्हाला बघा, साडे अकरा इंच तुम्हाला मिळणार आहे ब्लाऊजची रेडी उंची. तर तुम्ही भरपूर जण म्हणतात की आम्हाला ब्लाऊजची उंची कमी होते, तर ब्लाऊजची उंची कमी का होते याच्यामुळे. आता तुम्ही समजा इथं चौदा इंच घेतलेली आहे तर तुम्ही इथं सोळा इंच घ्या बघा, म्हणजे ती तुमची समजा दोन ते सव्वा दोन इंच इतकी जर का उंची तुमची मायनस झाली तर बरोबर तुम्हाला साडे तेरा किंवा चौदा इंच उंची तुम्हाला रेडी मिळते. क्लिअर झालं? म्हणून तुम्ही तुमच्या ब्लाऊजमध्ये तुम्ही दरवेळेस जेवढी उंची वापरत होता त्याच्यापेक्षा तुम्हाला याच्यामध्ये दोन इंच उंची एक्स्ट्रा घ्यायची आहे. बॅकमध्ये एकच इंच एक्स्ट्रा घ्या, फ्रंटमध्ये दोन इंच घ्या. क्लिअर आहे? एवढं समजा आपलं एक इंच मायनस झालं, त्यानंतर एक इंच आपलं शोल्डर पट्टी जोडण्यासाठी आणि बॉटमला फिनिशिंग देण्यासाठी मायनस झालं, तर आपली ब्लाऊजची जी काही उंची आहे ती तुम्हाला परफेक्टली मिळेल. पण समजा तुम्ही जर का कट टू कट तुम्ही पहिले चौदा घेत होता, आता पण चौदाच घेतली, त्यानंतर हे इतकं सगळं मायनस झालं, मग तुमच्या ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येणार आहे ना, तो शंभर टक्के येईल. तर तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्यायची, ही प्रोसेस लक्षात घ्यायची. तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटला तर मी तुम्हाला नंबर देईल डिस्क्रिप्शनमध्ये, व्हॉट्सअपला मला तुम्ही मेसेज करून विचारून घेऊ शकता. तर तुम्हाला ज्यांना कोणाला चार्ट्स वगैरे पाहिजे असतील तर चार्ट्स आणि सगळे नोट्स पण मिळून जातील, त्यासाठी सुद्धा तुम्ही मला मेसेज करायचा आहे. तर बघा, हे अडीच इंच डाऊन आपण का जातो हे पण तुम्हाला आज सगळ्यांना क्लिअर झालं असेल. आपली जी काही शोल्डर पट्टी आहे, शोल्डर जोडतो ती शिलाई आपली अर्धा इंच पुढे का येते हे पण तुम्हाला क्लिअर झालं असेल. त्यानंतर इथं आपण मायनस किती केलं पाहिजे हे ज्यांना मुंडा टाईट होतो ते पण आपला पॉईंट क्लिअर झाला, समजलं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मी इथं तुम्हाला क्लिअर करणार आहे. बघा, भरपूर जणांना असं वाटतं की शोल्डर उतरते, तर शोल्डर उतरू नये म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे हे पण मी तुम्हाला आज क्लिअर करणार आहे. बघा, आपण जेव्हा शोल्डर आपला डीप नेक असेल पुढचा तेव्हा आपण शोल्डर मायनस करतो, इथं जसं आपण केलं तसं. तर शोल्डर मायनस करण्यासाठी तीन मेजरमेंट कोणते लागतात आपल्याला बघा, ready shoulder, ready shoulder, neck deep आणि नेकचा शेप म्हणजे नेकचा आकार. हे तीन मेजरमेंटवरून तुम्ही चार्ट बघायचा असतो आणि चार्टमध्ये जे काही तुम्हाला हे तीन मेजरमेंटनुसार मायनस करायला सांगितलेलं असतं तेवढं आपण टोटल शोल्डरमधून मायनस करून नंतर त्याला डिवाईड टू करतो. समजा एक्झाम्पल सांगते तुम्हाला, रेडी शोल्डर आहे आपलं पावणे तीन इंच, नेक डीप आहे आपला सात इंच आणि नेकचा शेप आहे स्क्वेअर. तर हे तीन मेजरमेंट बघून आपण शोल्डर मायनस करायला सांगितलेलं आहे आपल्याला अडीच इंच.
तर हे अडीच इंच कुठून मायनस करायचं? टोटल शोल्डर, टोटल शोल्डर किती आहे? चौदा. टोटल शोल्डर चौदा मायनस मिळालेले शोल्डर अडीच इंच. तर चौदामधून अडीच इंच मायनस केले तर किती मिळेल? साडे अकरा. साडे अकरा मिळालं. नंतर याला डिवाइड टू करायचं म्हणजे किती मिळेल? पावणे सहा इंच. तर पावणे सहा म्हणजे किती? पाच पॉईंट पंच्याहत्तर हे आपल्याला टोटल शोल्डर मिळालेलं आहे. आता आपण जे टाकू ते, तर इथून आता मी इथून पावणे सहा इंचावरती एक मार्किंग केलं, समजलं? हे तीन मेजरमेंटनुसार आपल्याला शोल्डर मिळतं. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती असेल, ज्यांना कोणाला समजत नसेल तर ते स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघा, त्यांना समजेल. नाही समजलं तर तुम्ही मला कमेंट करू शकता, तुम्हाला आन्सर मिळून जाईल. तर आता सगळ्यांना प्रश्न कसा पडतो, तर पावणे सहा पावणे सहा इंच जे काही आपल्याला शोल्डर मिळालं तर तुम्हाला असं वाटतं की न मा मला हे शोल्डर उतरते आहे, तर तुम्ही पावणे सहामधून अर्धा इंच मायनस करून टाकायचं, किती मिळेल? पाच पॉईंट ट्वेंटी फाय म्हणजे सव्वा पाचच इंच मिळेल. बघा, सव्वा पाचच इंच शोल्डर मिळालं. तर तुम्ही इथून पावणे सहा न टाकता किती टाकायचं? सव्वा पाचच टाकायचं, म्हणजे शोल्डर आपलं इथे येईल. तर बघा, बॉडीमध्ये जे काही आपलं हे शोल्डर इथे येणार आहे, इथं येणार आहे, ते शोल्डर जर का आपलं इकडे पुढे आलं तर ते शोल्डर उतरेल का? नाही उतरणार, इथून नाही उतरणार. म्हणून काय करायचं, इथं आपण शोल्डर घेतलं होतं तर आपलं शोल्डर उतरते. तर आपल्याला वाटतं की शोल्डर माझं गळ्याच्या साईडला पाहिजे होतं तर माझं शोल्डर उतरलं नसतं. तर तुम्ही जे काही तुम्हाला हे शोल्डर मिळतं त्याच्यामधून अर्धा इंच मायनस करून इथं मार्किंग करायचं, म्हणजे तुम्हाला शोल्डर उतरणार नाही. त्यानंतर प्रत्येक जणांना असं वाटतं की मागची गळारुंदी आणि पुढची गळारुंदी हा जो काही गॅप आहे याला गळारुंदी म्हणतात. हे बघा, गळारुंदी म्हणतात. आता हे तीन आपण जेव्हा शोल्डर मायनस करतो तर हे तीन मेजरमेंट बघून शोल्डर मायनस करतो. समजा फ्रंटमध्ये आपलं अडीच इंच शोल्डर मायनस झालं आणि बॅकमध्ये आपला नेकचा शेप राऊंड आहे आणि नेक डीप आपला नऊ इंच आहे, तर शोल्डर किती मायनस करायचं आहे? तीन इंच. तर चौदामधून तीन मायनस केले तर किती मिळेल? अकरा. अकराला डिवाइड टू केले तर किती मिळेल? पाच पॉईंट पाच, साडेपाच इंच. तर साडेपाच आणि हे सव्वा पाच. तर इथून आपण सव्वा पाच इंचावरती मार्किंग केलं आणि इथून आपण एक साडेपाच इंचावरती मार्किंग केलं. तर समजा हा आपला एक बॅक पार्ट आणि एक फ्रंट पार्ट. तर इथून आता आपल्याला फक्त एवढंच बघायचं आहे, ही तुमची गळारुंदी वेगळी वेगळी पण आली तरी चालेल, पण आपल्याला मॅच काय करायचं आहे, हे जे काही शोल्डर आहे हे दोन इंच अडीच इंच जे काही असेल ते हे शोल्डर पट्टी आपल्याला मॅच करायची. बाकी इकडे जो काही तुमचा गॅप मिळाला ही असेल तुमची गळारुंदी. क्लिअर आहे?
शोल्डर पट्टी फक्त आपल्याला मॅच करायची आहे. आपलं जे काही आपला पॉईंट काय आहे, शोल्डर पट्टी आपली मॅच झाली पाहिजे, कमी किंवा जास्त व्हायला नको. त्यानंतर हा जो काही गॅप आहे हा तुमचा मागचा पुढचा वेगळा वेगळा आला तरी चालेल. म्हणजे हा गॅप म्हणजे तुमची गळारुंदी, गळारुंदी तुमची पावणे सहा येऊ द्या, पावणे सात येऊ द्या, काही पण येऊ द्या. मागची पुढची समजा मागची गळारुंदी तुमची चार इंच आली आणि पुढची तुमची पाच इंच आली तर तुम्हाला हे चार आणि पाच मागची पुढचीचा काहीच संबंध नाही. तुम्हाला फक्त हे शोल्डर पट्टी तुम्हाला मॅच करायची आहे. जेवढी शोल्डर पट्टी तुम्ही फ्रंटमध्ये प किंवा बॅकमध्ये कुठल्या तरी एक पार्टमध्ये घेतली असेल तेवढीच तुम्ही दुसऱ्या पार्टमध्ये शोल्डर पट्टीही घ्यायची आहे, कमी किंवा जास्त घ्यायची नाही. शोल्डर पट्टी मॅच करा, मधला गॅप हा तुमचा कितीही आला तरी चालेल. समजलं? अशाच पद्धतीने ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, या छोट्या छोट्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली. आता बघा, शोल्डर उतरत होते तर काय करायचं होतं, डायरेक्टली इतकं मायनस करायचं होतं अर्धा इंच, तर ते शोल्डर तुमचं उतरेल का आता? नाही उतरणार. त्यानंतर तुमचं हे जे काही ही जी गोष्ट आहे तुम्हाला सांगितलेली, मुंडा वगैरे टाईट होतो, तर पुढे तुम्ही लूजिंग ॲड केलं असतं तर मुंडा तुम्हाला टाईट होईल का? नाही. तर तुमची हे जे काही शोल्डर गळा आहे तो गळा तुमचा लूज पडतो. तर हा गळा लूज पडू नये आणि तुमचं हे शोल्डरची जी काही शिलाई आहे ती शिलाई तुमच्या अंगात घातल्यानंतर प्रॉपर शोल्डरवरती यायला पाहिजे. तर हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचं नॉलेज आपल्याकडे असलं पाहिजे. तुम्हाला नसेल समजलं तर तुम्ही घाई करू नका, मला विचारून घ्या किंवा कमेंट करा. तर अशाच छोट्या छोट्या पॉईंटवरती आपण व्हिडिओ बनवून घेऊयात, म्हणजे तुम्हाला समजेल. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा तुम्ही लक्षात घ्याल तेव्हा तुमच्या तुम्हाला वाटेल की नाही, अशा तुम्ही एकदा करेक्शन करून बघा. आता ज्यांचं शोल्डर उतरत होतं ना त्यांनी ही सांगितलेली पद्धत वापरून बघा. ज्यांना मुंडा टाईट होत होता त्यांनी ही पद्धत वापरून बघा. ज्यांना गळा लूज पडत होता त्यांनी ही पद्धत वापरून बघा. समजलं? तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्हाला कळतील ना, तुम्ही जेव्हा स्वतः ट्राय कराल ना, तेव्हा तुम्हाला समजेल की हो, छोट्या छोट्या गोष्टींमुळे सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. आपण म्हणतो की नाही, छोट्या एकदम छोटी गोष्ट आहे, एक दोन लाईन इतकंच कमी जास्त होतंय तर त्याच्यामुळे काय होईल, तर त्याच्यामुळे बघा हे सगळे प्रॉब्लेम क्रिएट होतात. समजलं? त्यानंतर आपण शोल्डर डाऊन का जातो इथून ते पण तुम्हाला क्लिअर झालं असेल, का जातो, बॉडीच्या शेपनुसार आपण शोल्डर डाऊन जातो. हे सगळे पॉईंट्स मी तुम्हाला आज क्लिअर केलेले आहेत. अजून तुम्हाला कोणता डाऊट असेल तो तुम्ही मला नक्की विचारा, तो डाऊट मी तुमचा लवकर पूर्ण क्लिअर करेल. समजलं? तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते पण सांगा. आता मी व्हिडिओ इथं थांबवते. जास्त जर का मी तुम्हाला एकच दिवशी सांगत गेली तर तुम तुमचं ते डोक्याच्या बाहेर जाईल. फक्त तुमचे जे काही मेन प्रॉब्लेम होते ते हे चार प्रॉब्लेम मी आज क्लिअर केलेले आहेत. समजलं? तुमचं आता नेक्स्ट ब्लाऊजमध्ये तुम्ही हे करेक्शन करून बघा आणि मग नंतर तुम्ही मला कमेंट करून सांगा. भरपूर जणांना ब्लाऊज छान बसले, मला व्हॉट्सअपला फोटोसुद्धा शेअर करतात आपले यूट्यूबचे स्टुडंट. तर मैत्रिणींना तुम्हाला अगदी घरी बसल्या एवढं फ्रीमध्ये इतकं छान डीपमध्ये नॉलेज मिळतं आहे, ते पण एकदम प्रोफेशनल पद्धतीने. तुम्हाला जर का अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये जर का काही तुम्हाला पाहिजे असेल, मी तुमच्यासाठी तुम्हाला असं वाटत असेल की आमच्यासाठी हा व्हिडिओ बनवा, तर तुम्ही मला कमेंट करा. म्हणजे त्या टॉपिकवरती मी तुम्हाला असे छोटे छोटे व्हिडिओ शेअर करत जाईल, जेणेकरून तुम्ही आता बघा तुम्ही हा व्हिडिओ बघितला, तुमची ही गोष्ट लक्षात आली. अजून अशा काही गोष्टी असतील त्या तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील माझ्याकडून तर मला नक्की सांगा. मी तुमच्यासाठी नक्की प्रयत्न करेल, ती गोष्ट तुमच्यासमोर शेअर करेल. समजलं? तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला सगळ्यांचे मनापासून आभार आहे. अशाच व्हिडिओ आपले शेवटपर्यंत बघा, असाच सपोर्ट करा. अशाच छान छान व्हिडिओमध्ये आपण लवकर लवकर भेटूयात. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती बनवायचा ते पण मला नक्की सांगा. ब्लाऊज कटिंगसाठी तयार पेपर पॅटर्न कोणाला हवे असतील ते पण मला नक्की सांगा. तर हे सगळं तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये करेक्शन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर आजचा व्हिडिओ थांबवते. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात. व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.